सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
26 जानेवारी रोजी पोलीस उपनिरीक्षक Chavan, police head constable Rahul Shimpi, police constable Dinesh Patil हे पाचोरा पोलीस स्टेशन हद्दीत घडणारे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी व फरार आरोपींचा शोध घेण्याकामी फिरत असताना पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम गावठी कट्टा घेऊन जारगाव चौफुली परिसरात फिरत आहे. कुठेतरी गुन्हेगारी कारवाई करण्याची तो शक्यता आहे. यावरून पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी तात्काळ या संशयितास छापा टाकून तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार मिळालेल्या बातमीनुसार अरबाज खान जहूर खान, वय वर्ष 24, राहणार अक्सानगर, जारगाव, पाचोरा यात जबरभाई रिटेलर्स दुकानाजवळ दिनांक 26 जानेवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजता अटक करण्यात आली. पंचायत समक्ष त्याची झडती घेतली असता अरबाज खानजवळ 2 गावठी कट्टा, 4 जिवंत काडतूस असा एकूण 42,000 रुपये किमतीचा गावठी पिस्तूल व जिवंत काडतूस असे साहित्य त्याच्याजवळ मिळून आले. त्यानुसार पाचोरा पोलीस स्टेशनला अरबाज खान याच्या विरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली असून पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चव्हाणके करीत आहे. Jagar Jansthan करता फराज अहमद, जळगाव.